आता जनसंवाद समाचार न्यूज, मी मुख्य संपादक KD Salunke. आज आपण धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत माळकरंजेचे कळंब तालुक्यातील रहिवासी आहेत लोमटे. त्यांची आज आपण विशेष मुलाखत घेणार आहोत. त्यांनी एक व्यापार क्षेत्रामध्ये एक नावलौकिक, जेणेकरून एक शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, ते आपल्यासोबत आहेत लोमटे सर. लोमटे सर, जनसंवाद समाचार न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही आज या ठिकाणी एक टेलरिंगचा व्यवसाय चालू केलेला आहे, तो केव्हापासून चालू केलेला आहे आणि नेमकं कधी वाटलं की तुम्हाला आपण हा व्यवसाय चालू करावा?
मी ग्रॅज्युएट झाल्यापासून नोकरीचा प्रयत्न केला, पण नोकरीचा प्रयत्न काही झाला नाही माझा. म्हणून मी शेती करायला लागलो. शेती पण मला परवडना गेली, म्हणून मी व्यवसायाकडे वळलेलो आहे. मी पहिल्यांदा साधे वह्या पुस्तकं किंवा शालेय साहित्य ठेवत होतो, पण त्याच्यामधून बी परवडना गेलं, म्हणून मी आता टेलरिंग मटेरियलमध्ये सरासरी होलसेल ह्याच्यामध्ये घुसलेलो आहे सरासरी.
तुम्ही टेलरिंग
एक 10 वर्ष वह्या पुस्तकाचा धंदा केला, पण मला त्याच्यात मी म्हणजे धंद्यामध्ये म्हणजे जास्त भरभराटी काही दिसेना गेली, म्हणून मी आणखीन जोडधंदा म्हणून त्याला एक टेलरिंग मटेरियलचा धंदा मी त्याला व्यवसाय दिलेला आहे. तरी मी एक 5-6 वर्षापासून हे टेलरिंग मटेरियल चालू केलेलं आहे.
ग्राहकांचा कशा प्रकारे प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
आता ग्राहकांचा सगळ्यांना लागणारे म्हणजे शिलाई कामासाठी साहित्य लागणारे लांब कुठं कळंबला जावं लागत होतं, कुठं उस्मानला जावं लागत होतं किंवा मुरुडसारख्या अशा ठिकाणी जावं लागत होतं. म्हणून मी हे ढोकीमध्येच एक असं वाटलं की मला मी टेलरिंग मटेरियलचं सामान ठेवावं, म्हणून मी हे टेलरिंग मटेरियलचं सामान चालू केलेलं आहे. तर रिस्पॉन्स भरपूर गिरायकाचा आहे.
बघा, खरोखरच तुम्ही पाहताय आज आपल्यासोबत माळकरंजेचे रहिवासी लोमटे सर आपल्यासोबत होते. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की मुरुड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, या ठिकाणी जे ग्राहकांची हेळसांड होत होती ते हेळसांड दूर करण्याचा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि या ढोकी गावामध्येच त्यांनी हा टेलरिंगचा व्यवसाय सुरू करून एक ग्राहकांना चांगल्या पद्धतीने दर्जेदार असं साहित्य वस्तू ते या ठिकाणी विक्रीसाठी ठेवतात. बघा, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे असं एक जिवंत उदाहरण आपल्यासोबत आहेत की प्रत्येक गोष्टीमध्ये शिक्षण जरी नसलं परंतु एक व्यवसाय म्हणून त्यांनी या क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी घेतलेलंच आपण पाहतोय. आज आपण त्यांची विशेष मुलाखत घेतलेली आहे. कॅमेरामन दिनेश कांबळेसह केडी साळुंके, जनसंवाद समाचार न्यूज, मुख्य संपादक. धन्यवाद.